पुणे येथे होमरूल चळवळ कोणत्या व्यक्तींनी सुरू केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या ठिकाणी, ठिकाण महत्त्वाचं आहे, पुणे हे ठिकाण आहे, तर या ठिकाणी कोणी सुरू केली होती? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, लोकमान्य टिळक यांनी पुणे येथे होमरूल चळवळ सुरू केलेली होती. 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक साक्षर असलेले राज्य कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वांना येतच असेल उत्तर, 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक साक्षर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. केरळ हे जे राज्य आहे 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक साक्षर राज्य भारतातील आहे. शारदा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. कायद्याचं नाव आहे शारदा कायदा, जो की बालविवाह प्रतिबंधक, बालविवाहाच्या विरोधात कायदा होता आणि या कायद्यानुसार वय वाढवण्यात आलेले होते. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे, 1929 या वर्षी शारदा कायदा हा करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न पाहूया. तात्या टोपे यांचे संपूर्ण नाव खालीलपैकी कोणते आहे किंवा होते ते आपल्याला विचारलेले आहे. तात्या टोपे यांचे संपूर्ण नाव, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2, रामचंद्र पांडुरंग टोपे असे तात्या टोपे यांचे संपूर्ण मूळचे नाव होते. पुढचा प्रश्न पाहूया. वटाण्याचे शास्त्रीय नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. घटक आहे किंवा पदार्थ आहे वटाणाचे शास्त्रीय नाव, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, पिसम सॅटिवम हे वटाण्याचे एक शास्त्रीय नाव आहे. कोणती नदी भारतातून उगम पावते हे आपल्याला विचारलेलं आहे. खालील नद्यापैकी कोणती नदी भारतातून उगम पावते, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, रावी ही नदी भारतातून उगम पावणारी आहे. गुजरात राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. राज्यपाल व्यक्ती जे की गुजरात राज्याचे सध्याचे आहेत, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, आचार्य देवव्रत जे आहे गुजरात राज्याचे राज्यपाल सध्याचे आहेत. महात्मा गांधी यांनी 1918ला कोणता सत्याग्रह केला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. वर्ष आहे 1918 या वर्षी महात्मा गांधी यांनी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे, खेडा सत्याग्रह 1918ला महात्मा गांधी यांनी केलेला होता. पुढचा प्रश्न पाहूया. 2023मध्ये अरबी समुद्रात खालीलपैकी कोणता युद्ध सराव झाला, युद्ध अभ्यास झाला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. 2023मध्ये स्पेशली अरबी समुद्रामध्ये झालेला युद्ध अभ्यास, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे, वरुण युद्ध अभ्यास जो आहे भारत फ्रान्स या दोन देशामध्ये 2023मध्ये अरबी समुद्रात पार पडलेला आहे.
राजाराम मोहन रॉय यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केलेली होती ते विचारलेलं आहे. राजाराम मोहन रॉय यांनी. हा प्रश्न जशाच्या तशा PDFमध्ये अवेलेबल आहे विद्यार्थ्यांनो आपल्या. आणि हेच नाही, महात्मा गांधी यांच्याविषयी जेवढेही क्वेश्चन्स आले होते ते पण जसेच्या तसे PDFमध्ये अवेलेबल आहेत, कारण ती PDF खूप महत्त्वाची आहे आपल्या सर्वांसाठी. त्या कारणास्तव क्वेश्चन्स जसे तसे येत आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 3, ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. कोणते प्राणी अरीय सममित आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. हा प्रश्न खूप कठीण होता. अरीय सममित असलेला प्राणी म्हणजेच कोणाचा विचारही नव्हता की असा क्वेश्चन येऊ शकतो, पण आलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. तारामासा जो आहे आर्य सममित असलेला एक प्राणी आहे. की दर्पण हे जे वृत्तपत्र आहे कोणी सुरू केलेले होते? वृत्तपत्राचे नाव आहे दर्पण. हे वृत्तपत्र कोणामार्फत सुरू करण्यात आलेले होते? तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलेले होते. भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नदी स्पेशली विचारलेली आहे पश्चिम वाहिनी जी की सर्वात लांब आहे. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. नर्मदा ही नदी भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी असलेली आहे. पुणे या ठिकाणी मुलींची सर्वात पहिली शाळा खालीलपैकी कोणी सुरू केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. पुणे या ठिकाणी मुलींसाठी पहिली शाळा. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. महात्मा फुले यांनी पुणे या ठिकाणी सर्वात पहिली मुलींची शाळा सुरू केली होती. अनंत कान्हेरे यांना वयाच्या कितव्या वर्षी फाशी देण्यात आलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती किंवा व्यक्ती आहेत अनंत कान्हेरे यांना. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. अनंत कान्हेरे यांना वयाच्या 18व्या वर्षी फाशी देण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर 2011ची जी जनगणना झाली ती कितव्या क्रमांकाची होती ते आपल्याला विचारलेलं आहे. स्वातंत्र्य प्राप्तीपासून जी 2011ची जनगणना झाली होती ती. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. 7व्या क्रमांकाची जी आहे 2011ची जनगणना भारतामध्ये झालेली आहे. दाजीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येते ते आपल्याला विचारलेलं आहे. अभयारण्याचं नाव दाजीपूर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. कोल्हापूरमध्ये दाजीपूर अभयारण्य आपल्याला पाहावयास मिळते. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील दुसरा सर्वात जास्त साक्षर असलेला जिल्हा विचारलेला आहे. 2011ची जनगणना होती त्यानुसार दुसरा सर्वात साक्षर जिल्हा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 1, म्हणजेच मुंबई शहर हा जो जिल्हा आहे दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात साक्षर आहे 2011नुसार.
आर्टिकल 52 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आर्टिकल किती आहे? 52 हे आर्टिकल. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. भारताचा एक राष्ट्रपती असेल असे आर्टिकल 52मध्ये सांगण्यात आलेले आहे. ओरियन 23 हा युद्ध अभ्यास कोणत्या देशात झालेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. अभ्यासाचं नाव आहे ओरियन 23 हा युद्ध अभ्यास. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. फ्रान्समध्ये ओरियन 23 हा युद्ध अभ्यास झालेला आहे. सायक्लोन युद्ध अभ्यास कोणत्या देशादरम्यान झालेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. काय आहे युद्धाभ्यासाचं नाव? सायक्लोन हा युद्ध अभ्यास. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. भारत मिस्र या दरम्यान सायक्लोन युद्ध अभ्यास झालेला आहे राजस्थानमधील जैसलमेर या ठिकाणी. राजस्थानचे मुख्यमंत्री खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. ह्या प्रश्नाविषयी थोडंसं एक संदिग्ध प्रश्न आहे. हा आला होता का याच्या संबंधित दुसरा होता, पण प्रश्न असा आहे राजस्थानचे मुख्यमंत्री विचारलेले आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. भजनलाल शर्मा यांनी राजस्थानचे नवे मुख्यमंत्री आहेत. या ठिकाणी स्पुतनिक व्ही ही वॅक्सिन जी आहे कोणत्या देशाने निर्माण केलेली आहे ते विचारलेलं आहे. वॅक्सिनचे नाव आहे स्पुतनिक व्ही ही वॅक्सिन. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. रशियाने स्पुतनिक व्ही ही वॅक्सिन तयार केलेली आहे कोविड-19ची. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी साक्षरता दर कोणत्या जिल्ह्यात येतो किंवा आहे ते विचारलेलं आहे. सर्वात कमी साक्षरता दर 2011च्या जनगणनेनुसार. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. सिंधुदुर्गमध्ये सर्वात कमी साक्षरता दर 2011च्या जनगणनेनुसार पाहावयास मिळतो. कृष्णा नदीची महाराष्ट्राबाहेरील उपनदी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या? तर कृष्णा नदीची महाराष्ट्राबाहेरील उपनदी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 2, भीमा ही जी नदी आहे कृष्णा नदीची महाराष्ट्राबाहेरील उपनदी आहे. द्वीपकल्प खालीलपैकी कशास किंवा कोणाला म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. पर्याय पाहून घ्या, खूप मोठे आहेत. द्वीपकल्प असे कशास म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. तिन्ही बाजूने पाणी व एका बाजूने जमीन असलेल्या ठिकाणाला द्वीपकल्प असे म्हटले जात असते. लक्षात घ्या. अजय युद्ध अभ्यास कोणत्या देशासोबत केला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. युद्ध अभ्यासाचे नाव आहे अजय हा युद्ध अभ्यास. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 4, भारत व UK या दोन देशादरम्यान अजय युद्ध अभ्यास केला जात असतो. स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटीचे अनावरण अमित शहा यांनी कोणत्या राज्यात केलेले आहे ते विचारलेलं आहे. कशाचे? स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटीचे उद्घाटन किंवा अनावरण. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. बेंगळूर कर्नाटकमध्ये स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटीचे अनावरण करण्यात आलेले आहे.
सिंधू व सतलज दरम्यान असलेल्या हिमालयाला कोणत्या नावाने ओळखले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. सिंधू तसेच सतलज या दोन नद्यादरम्यान असलेल्या हिमालयाला, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. या हिमालयाला पंजाब हिमालय असे म्हटले जात असते. पुढचा प्रश्न पाहूया. अकोला येथे खालीलपैकी कोणते कृषी विद्यापीठ स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. अकोला या जिल्ह्यामध्ये कोणते कृषी विद्यापीठ आहे खालीलपैकी? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 1 पंजाबराव देशमुख विद्यापीठ जे आहे अकोला या ठिकाणी स्थित आहे. 2011च्या जनगणनेनुसार बिहारची साक्षरता दर किती टक्के होता ते आपल्याला विचारलेलं आहे. 2011च्या जनगणनेनुसार राज्य आहे बिहारचे साक्षरता दर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. 60.80% एवढा जो आहे बिहार राज्याचा साक्षरता दर 2011च्या जनगणनेनुसार होता किंवा आहे. डोलोमाइटचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात ते आपल्याला विचारलेलं आहे. खनिज संपत्ती आहे डोलोमाइट ही कोणत्या जिल्ह्यात पाहावयास मिळते? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. नागपूरमध्ये डोलोमाइटचे साठे आपल्याला पाहावयास मिळत असतात. पुढचा प्रश्न पाहूया. सार्वजनिक सभेची जी स्थापना आहे खालीलपैकी कोणी केलेली होती ते विचारलेलं आहे. सभेचं नाव सार्वजनिक सभा या सभेची स्थापना, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. सार्वजनिक सभेची जी स्थापना आहे गणेश वासुदेव जोशी, महादेव गोविंद रानडे यांनी केलेली आहे. 2 एप्रिल 1870 या वर्षी केलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. सोपा प्रश्न आहे हा देखील PDF मध्ये प्रश्न आहे. प्रशासकीय विभाग एकूण विचारलेले आहेत, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 6 प्रशासकीय विभाग आपल्याला पाहावयास मिळतात. पुढचा प्रश्न पाहूया. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे लिंग गुणोत्तर किती होते ते विचारलेलं आहे. 2011ची जनगणना जी झालेली होती त्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे लिंग गुणोत्तर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 929 एवढे लिंग गुणोत्तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे होते. आता लिंग गुणोत्तर म्हणजे माहीत नसेल तर विद्यार्थ्यांनो 1000 पुरुषांमागे स्त्रियांचे प्रमाण किती असते त्यास सेक्स रेशिओ किंवा लिंग गुणोत्तर म्हटले जाते. पाहूया पुढचा प्रश्न. एक गाव एक पाणवठा कादंबरीचे किंवा पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. कादंबरीचे नाव एक गाव एक पाणवठा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे. बाबा आढाव यांनी एक गाव एक पाणवठा हे पुस्तक लिहिलेले आहे. मेंडेलचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. मेंडेलचा जो सिद्धांत आहे वाटाण्याशी संबंधित आहे, तो सिद्धांत कोणी मांडलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 ग्रेगॉर मेंडेल यांनी मेंडेलचा सिद्धांत मांडलेला आहे.
भाकरी या शब्दाचे अनेक वचनी आपल्याला विचारलेली आहे की काय होईल. शब्द आहे भाकरी या शब्दाचे अनेक वचनी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, भाकऱ्या. भाकरी या शब्दाचे अनेक वचनी म्हणजेच भाकऱ्या असे होईल. पुढचा प्रश्न पाहूया. मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण जोड्या किती असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. संख्या विचारलेली नाही विद्यार्थ्यांनो, जोड्या, मानवी शरीरामध्ये गुणसूत्रांच्या जोड्या किती असतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. मानवी शरीरामध्ये गुणसूत्रांच्या जोड्या 23 असतात आणि तो दोन्ही मिळून जे आहे 23 जर पाहिल्या जोड्या तर आपल्याला हे 46 होत असतात गुणसूत्राची संख्या शरीरामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी समास आपल्याला ओळखायचा आहे. शब्द आहे कमल नेत्र या शब्दाचा आपल्याला समास ओळखण्यासाठी दिलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, कर्मधारय असा कमल नेत्र या शब्दाचा समास योग्य राहील. पुढचा प्रश्न पाहूया. 2011च्या जनगणनेनुसार दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची घनता किती होती ते आहे ते विचारलेलं आहे. दिल्ली केंद्रशासित प्रदेशाची घनता 2011च्या जनगणनेनुसार, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. लोकसंख्येची घनता दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची 2011नुसार 11,297 एवढी आहे. प्रत्येक 1 किलोमीटरमध्ये 11,297 व्यक्ती दिल्ली केंद्रशासित प्रदेशात राहतात. पाहूया पुढचा प्रश्न. देशातील पहिल्या IAF heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी कोठे केलेले आहे ते विचारलेलं आहे. करंटवरला प्रश्न आहे, पुन्हा एकदा पाहून घ्या. IAF heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी कोठे केले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, चंदीगड येथे IAF heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूत. मन्याड नदी कोणत्या नदीची उपनदी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नदीचे नाव मन्याड ही नदी कोणत्या नदीची उपनदी येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, मांजरा नदीची उपनदी म्हणजेच मन्याड ही एक नदी आहे. कोणता एक जिल्हा मराठवाड्यात नाही ते आपल्याला सांगायचं आहे. कोणता एक जिल्हा मराठवाड्यामध्ये येत नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, नंदुरबार हा जो जिल्हा आहे मराठवाड्यात येत नसलेला आहे. हा प्रश्न जसा तसा PDFमध्ये आहे. राज्यघटनेतील कलम 17 कशाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कलमाचे जी संख्या आहे 17 हे कलम आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, अस्पृश्यतेशी संबंधित राज्यघटनेतील कलम 17 हे आहे आणि हाही प्रश्न PDFमध्ये आहे. पाहूया पुढचा प्रश्न. गोदावरी नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. नदीचे नाव आहे गोदावरी ही नदी, या नदीची उपनदी. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, दारणा ही नदी गोदावरी नदीची उपनदी आहे. प्रश्न PDFमध्ये आहे.
आंबोली घाट खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येतो ते आपल्याला विचारलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, घाटाचे नाव जे आहे ते आंबोली हे घाट आहे. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 4, म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंबोली घाट आपल्याला पाहावयास मिळतो. गदर पक्षाचे नेते खालीलपैकी कोण होते ते आपल्याला विचारलेलं आहे. पक्षाचे नाव म्हणजेच गदर हे पक्ष, या पक्षाचे जे मुख्यालय आहे सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी होते. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. गदर पक्षाचे नेते म्हणजेच लाला हरदयाळ, सोहनसिंग बकना. सोहनसिंग बकना या गदर पक्षाचे अध्यक्ष होते, तसेच उपाध्यक्ष लाला हरदयाळ यांनी होते. 2023चा महिला IPL विजेता संघ कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. 2023चा महिला IPL विजेता संघ, ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. मुंबई हा 2023मध्ये महिला IPL विजेता संघ झालेला आहे. भारतातील सर्वात लांब हिमनदी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. महाराष्ट्रातील नाही विद्यार्थ्यांनो, भारतातील विचारलेली आहे. भारतातील शब्द ध्यानात ठेवा, हिमनदी सर्वात लांब. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. सियाचीन ही नदी भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे. महाराष्ट्रामध्ये कष्टाची भाकर ही जी योजना आहे कोणत्या वर्षापासून सुरू झालेली आहे ते विचारलेलं आहे. योजनेचं नाव कष्टाची भाकर ही आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपल्याला मी डायरेक्ट उत्तर सांगेल कारण ऑप्शन्स माझ्याकडून चुकीचं झालेलं आहे. 1974 या वर्षापासून महाराष्ट्रामध्ये कष्टाची भाकर योजना ही सुरू झालेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. जागतिक योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? हे देखील प्रश्न जो आहे PDFमध्ये आपल्याला मिळून जाईल. जागतिक योग दिवस. तर विद्यार्थ्यांनो, ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 1, 21 जून या दिवशी जागतिक योग दिवस हा साजरा केला जात असतो. काव्य आणि फुले या काव्यसंग्रह कोणाचा आहे विचारलेलं आहे. काव्यसंग्रहाचे नाव काव्य आणि फुले हा काव्यसंग्रह. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2, बाबा आमटे यांचा काव्य आणि फुले हा काव्यसंग्रह आहे. भारतातील सर्वात पहिली लोकसभा निवडणूक कोणत्या वर्षी झाली होती किंवा घेण्यात आली होती विचारलेलं आहे. सर्वात पहिली भारतातील लोकसभा निवडणूक, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 1951 या वर्षी भारतामध्ये सर्वात पहिली लोकसभा निवडणूक झालेली होती. आणि हा देखील प्रश्न विद्यार्थ्यांना PDFमध्ये जसेच्या तसे आहे. पाहूया पुढचा प्रश्न. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. पक्षाचे नाव आहे स्वतंत्र मजूर पक्ष. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केलेली होती. हा प्रश्न जो आहे PDFमध्ये जसाच्या तसा आहे. आपल्याला वाटत असेल की एवढे प्रश्न कसे येत आहेत, परंतु खरंच विद्यार्थ्यांनो प्रश्न जे आहेत त्या 420 पेजेसच्या PDFमधून येत आहेत, ही एक रियालिटी आहे. पाहूया पुढचा प्रश्न.
घासीराम कोतवाल हे नाटक खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी लिहिलेले आहे ते विचारलेलं आहे. नाटकाचे नाव घासीराम कोतवाल हे प्रसिद्ध नाटक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 2, विजय तेंडुलकर यांनी घासीराम कोतवाल हे नाटक लिहिलेले आहे. या ठिकाणी भीषण सिंह बेदी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत भीषण सिंह बेदी हे कोणत्या खेळाशी संबंधित येतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, क्रिकेट खेळाशी संबंधित भीषण सिंह बेदी यांनी आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ मागे कोणत्या वर्षी घेतली होती ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत किंवा समाजसुधारक आहेत महात्मा गांधी यांनी आणि जी चळवळ आहे असहकार चळवळ आहे जी मागे कधी घेतली? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे, 1922 या वर्षी महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ मागे घेतलेली होती. आणि हा देखील प्रश्न आपल्या PDFमध्ये आहे जसेच्या तसे. गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे वाक्यप्रचार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य असे आहे, गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे हे संयुक्त वाक्य आहे. खालीलपैकी कोणते धरण महाराष्ट्र राज्यात नाही असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व धरण जे आहे PDFमध्ये जसेच्या तसे दिलेले आहेत विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी प्रश्न असा आहे, धरण कोणते महाराष्ट्रात येत नाही? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, प्रताप सागर हे धरण महाराष्ट्रामध्ये स्थित नाही. तसेच विद्यार्थ्यांनो कोयना, जायकवाडी, इसापूर हे सर्व राज्यामध्ये आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्र आणि तेलंगणाची जी सीमा आहे कोणती नदी निश्चित करते विचारलेलं आहे. राज्य 2 आहेत, महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन राज्याची. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, प्राणहिता ही नदी महाराष्ट्र तेलंगणा या दोन राज्याची सीमा निश्चित करत असते. पाहूया पुढचा प्रश्न. भारत देश गरुड शक्ती युद्ध सराव जो आहे कोणत्या देशासोबत करतो हा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांनो या प्रश्नाविषयी एक म्हणजे संशय हा आहे की विद्यार्थ्यांना जो एक्झॅक्ट प्रश्न आलेला होता तो आठवत नसल्या कारणास्तव त्यांनी एवढं सांगितलं की फक्त आपल्याला युद्ध सराववर एक क्वेश्चन्स आला होता, त्या कारणास्तव हा प्रश्न घेतलेला आहे की गरुड शक्ती युद्ध सराव कोणत्या देशासोबत भारत करत असतो. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, इंडोनेशिया या देशासोबत गरुड शक्ती जो सराव युद्ध सराव आहे भारत करत असतो. पाहूया पुढचा प्रश्न. 2011च्या जनगणनेनुसार भारताची जी घनता आहे ती किती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. लक्षात प्रश्न घ्या, इथे भारताची विचारलेली आहे, महाराष्ट्र राज्याची विचारलेली नाही. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे, 382 एवढी भारत या देशाची जी घनता आहे 2011च्या जनगणनेनुसार आहे.
2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक शहरीकरण झालेले जे राज्य आहे, सॉरी शहर आहे ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त शहरीकरण झालेले शहर महाराष्ट्रातील कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, ठाणे. हा जो शहर आहे, शहरामध्ये सर्वात जास्त शहरीकरण झालेला एक जिल्हा किंवा शहर बनलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात कमी घनता असलेला जिल्हा आता या ठिकाणी विचारलेला आहे. आता या ठिकाणी भारतातील नाही तर महाराष्ट्र राज्यातील सर्वात कमी घनता असलेला जिल्हा. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी घनता आपल्याला पाहावयास मिळते 2011च्या जनगणनेनुसार. पाहूया पुढचा प्रश्न. तापी नदीच्या खोऱ्यामध्ये महाराष्ट्रातील कोणते जिल्हे येतात ते आपल्याला विचारलेलं आहे. नदीचे नाव आहे तापी. नदीच्या खोऱ्यामध्ये येणारे जिल्हे कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, धुळे, जळगाव हे जिल्हे जे आहे तापी नदीच्या खोऱ्यामध्ये येत असतात. पाहूया पुढचा प्रश्न. नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनची जी हत्या आहे कोणत्या व्यक्तीने केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहे तर कलेक्टर जॅक्सन जे की नाशिकचे होते यांची. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य आहे, अनंत कान्हेरे यांनी नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनची हत्या केलेली होती. हा देखील प्रश्न जसेच्या तसा आणि यापूर्वी जो प्रश्न होता तोही PDFमध्ये 420 पेजेसचा आहे. पाहूया पुढचा प्रश्न. शरीरामध्ये पेप्सिन हे कशाद्वारे स्त्रावते ते आपल्याला विचारलेलं आहे. काय पेप्सिन हे कशाद्वारे स्त्रावत असते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, जठराद्वारे शरीरामध्ये पेप्सिन स्त्रावत असते. राज्यघटनेतील कलम 143 नुसार कोणाला सर्वोच्च न्यायालयाचे मत जाणून घेण्याचा अधिकार घटनेने दिलेला आहे ते विचारलेलं आहे. मोठा प्रश्न आहे, पुन्हा एकदा वाचतो, चांगल्या प्रकारे समजून घ्या. कलम 143 नुसार सर्वोच्च न्यायालयाचे मत जाणून घेण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, राष्ट्रपती यांच्याकडे राज्यघटनेने 143व्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाची मते जाणून घेण्याचा अधिकार दिलेला आहे. National Action Plan for Climate चेंजची सुरुवात भारतामध्ये केव्हा करण्यात आलेली आहे? प्रश्न हा शॉर्ट फॉर्ममध्ये होता, NAPCC असा प्रश्न होता की कधी सुरुवात झाली होती या कार्यक्रमाची. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, वर्ष 2008मध्ये National Action Plan for Climate चेंजची सुरुवात करण्यात आलेली आहे. वर्ष 2021 व 22मध्ये भारतामध्ये सर्वात जास्त कोणत्या पिकाचे उत्पादन झाले ते आपल्याला विचारलेलं आहे. वर्ष आहे 2021-22मध्ये. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, तांदळाचे उत्पादन वर्ष 2021-22मध्ये सर्वात जास्त झालेले आहे. किती? तर 127.98 मिलियन टन एवढे जे आहे तांदळाचे उत्पादन 2021-22मध्ये भारतामध्ये झालेले होते. सिंगूर पठार भारतातील कोणत्या राज्यात येते? पठाराचे नाव आहे सिंगूर. हे पठार भारतातील कोणत्या राज्यात येते? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, तामिळनाडू राज्यामध्ये सिंगूर पठार स्थित आहे. सर्वात जास्त उच्च प्रतीचा कोळसा खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. उच्च प्रजातीचा कोळसा खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. अँथ्रासाईट जो कोळशाची प्रजाती आहे तो सर्वात जास्त उच्च जातीची, उच्च प्रजाती, उच्च प्रतीची आहे. सॉरी, माफ करा. 1867मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली होती? प्रार्थना समाजाची स्थापना झाली 1867मध्ये, तर कोठे करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, मुंबई या ठिकाणी 1867मध्ये जी आहे विद्यार्थ्यांनो स्थापना करण्यात आली. कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्यामार्फत करण्यात आलेली होती. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्राचा पूर्वेकडील कोणता भाग मध्य प्रांताचा आहे किंवा होता ते विचारलेलं आहे. होता म्हणजे थोडासा कठीण प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. प्रश्न असा आहे, महाराष्ट्राचा पूर्वेकडील कोणता भाग मध्य प्रांताचा आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. तो जो भाग आहे विद्यार्थ्यांनो विदर्भ प्रांताचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्रामध्ये 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा 2011च्या जनगणनेनुसार, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा असलेला जिल्हा आहे 2011च्या जनगणनेनुसार. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवशी करण्यात आलेली आहे? पक्षाचे नाव आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाची स्थापना, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. 28 डिसेंबर 1885 या वर्षी या दिवशी राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली आहे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या शहरात आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आता 2011नुसार सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर विचारलेले आहे. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये शहरामध्ये 2011च्या जनगणनेनुसार सर्वात जास्त लोकसंख्या स्थित आहे. लोकसभा व राज्यसभेच्या संयुक्त बैठकी संबंधित असलेले राज्यघटनेतील कलम कोणते विचारलेलं आहे. सभागृह आहे लोकसभा, राज्यसभा यांची संयुक्त बैठकी संबंधित असलेले कलम, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. कलम 108 हे जे कलम आहे राज्यसभा लोकसभा संयुक्त बैठक संबंधी असलेले आहे. संयुक्त बैठक बोलवण्याचा अधिकार जर विचारला तर राष्ट्रपती यांच्याकडे असतो विद्यार्थ्यांनो. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील नदीपात्रावरील असलेले सर्वात मोठे बेट आपल्याला विचारलेले आहे. नदीपात्रावरील असलेले सर्वात मोठे बेट, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे.
माजुली बेट जे आहे नदीपात्रावरील भारतामध्ये सर्वात मोठे बेट असलेले एक बेट आहे. दुसरे अँग्लो मराठा युद्ध केव्हा झालेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. एकूण 3 युद्ध झालेली होती विद्यार्थ्यांनो आणि त्यापैकी आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहे दुसरे अँग्लो मराठा युद्ध. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, 1803 ते या ठिकाणी 1805 या दरम्यान दुसरे अँग्लो मराठा युद्ध झालेले आहे.